आज दिवाळीचं, तसा दिवाळी वसुबारसेपासून सुरू होऊन आता पाचवा दिवस आहे आणि आज बलिप्रतिपदा, दीपावलीचा पाडवा आहे आणि या दीपावली पाडव्यानिमित्त आपले अण्णा या यूट्यूबच्या सर्व श्रोतृवृंद आणि हितचिंतक मित्र आप्तेष्ट यांना हार्दिक शुभेच्छा. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल ऐकताय आणि पाहत आहेत आणि मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं यात स्वागत करतो. दिवाळीच्या याच्यात काल लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम होता आणि जवळपास सर्व हिंदू धर्मियांच्या घरी लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडला, तर अनेक दुकानदारांनी पण लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रमही केला. या दिवाळीच्या निमित्तानं विविध ठिकाणी विखुरलेले आपले नातेवाईक एकत्र येतात, आपले मित्र आप्तेष्ट एकत्र येतात आणि दिवाळी साजरी आपण करत असतो. धाराशिव शहरातील <clears throat> ST कॉलनीत असलेल्या रुक्मिणी पांडुरंग मंदिरात दररोज सकाळी काकड आरतीचा कार्यक्रम असतो आणि ST कॉलनीतील आणि आसपासच्या महिला या काकड आरतीला नित्य नियमाने उपस्थित असतात. त्या मंदिरातील एक व्हिडिओ पण आपण यासोबत जोडत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या घरात काल लक्ष्मीपूजनानिमित्त जे आमची सुनबाई डॉक्टर योगिता हिनं देवघर केलं आहे, तर देवघर कसं आहे त्याचा पण व्हिडिओ आपल्या समोर ठेवतो. आपल्या धावपळीच्या डॉक्टरकीच्या याच्यात पण तिचं देव कुटुंब याकडं लक्ष असतं हेच यावरून दिसून येत आहे.
श्री अनंता मधुसूदना पद्मना सुमने तव पद कमळी प्रणाम करुया हो. आत्मसुखाचे पावले हृदय करुया हो. मागून घ्यावी सेवा आमुची अल्पच ही सारी,
सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी, भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया. त्रिभुवनी नाही तुझा विना आम्हा कोणी राखाया.
बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळशीची, जाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुविध सुमने चरणी वाहू सुवास दरवळला, नित्य सुखाची द्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझसी वंदाया, कृपा प्रसादे तू जय देवा उद्धरसी काया. वाहू सुमने तव पद कमळे प्रणाम करुया हो, आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरुया हो.
राहिला असेल मेमरी फुल झाली असेल.
तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला? उचला मोबाईल आणि करा कॉल 9765613800 यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकून, झुरळापासून मिळवा मुक्ती. सप्टेंबरच्या मध्यानंतर आणि ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धाराशिव जिल्ह्यात पावसानं जो काही धांगडधिंगा घातला त्यामुळं जवळपास संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. त्या नुकसान झाल्यानंतर पाहणी करण्यासाठी शासनाचे मंत्री, अधिकारी पण येऊन गेले, विरोधकांनी पण याची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत किंवा अनुदान जाहीर करा आणि ते द्या अशी मागणीही केली. सरकारनं 2-3 पॅकेजेस जाहीर केलेली असली तरीही नेमकं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर संपूर्ण सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाही. काहींच्या आलेत तर त्या शेतकऱ्यांची <clears throat> खात्या बँकांनी होल्ड केली असल्यामुळं त्यांना त्या आलेल्या पैशाचा उपयोग घेता आलेला नाही आणि त्यामुळं ऐन दिवाळसणात शेतकरी राजा अडचणीत दिसून येत आहे. ही शेतकरी वर्गाची काय अडचण आहे याबाबत काल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी एक क्लिप व्हायरल केली आहे आणि त्यात त्यांनी कुठला ना कुठला दररोज GR सरकार काढतं, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांना काय त्रास होत आहे याची जाणीव ह्या सरकारला नाही. कदाचित सरकार अपयशी ठरत असल्यामुळे दिवाळ सण हा पुढं ढकलण्याचा GR सरकार काढतं की काय अशी शंका मनाला येऊ लागल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आणि दिवाळी पुढे ढकलण्याचा GRच काढा असा उपरोधिक टोलाही राज्य शासनाला त्यांनी लगावलेला आहे. तर इकडं दुसरीकडं भाजपचे तुळजापूर मतदारसंघाचे आमदार मैत्री याचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांनी आजपासून शेतकऱ्यांना जाहीर केलेलं अनुदान मदत वाटपास गती असं म्हटलं आहे. आता दिवाळी, आजचा दिवाळी पाडवा आणि उद्या भाऊबीज, त्यानंतर संपलंच आणि हा सण अनेक कुटुंबाला त्यांचं जे प्रचंड नुकसान झालं, त्यांना जी अडीअडचणी त्यांच्यासमोर आहेत त्यामुळं आनंदात साजरा करता आलेला नाही. बळीराजाच्या कानोटीला पैसा असला की बाजारपेठेत तो त्याचं लगेच हे करतो. घरातील मुलाबाळांना, इतर कुटुंबातील <clears throat> सर्वांनाच काही ना काही घेऊन तो देत असतो आणि त्यामुळं बाजार पण फुललेला आपल्याला दिसत असतो. यंदा तशी काही परिस्थिती होती असं दिसून आलेलं नाही. आता शासन मदतीचा हा जो पैसा आहे तो सरळ थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकत असलं तरी बँकांना सरकारनं अद्यापही ही मदत आणि अनुदानाची रक्कम त्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वर्ग करू नका, त्यांना पैसा तो त्यांच्यापर्यंत थेट पोचू द्या असं जरी सांगितलं असलं तरी बँका राज्य शासनाचं ऐकायला तयार नाहीत असंच दिसतंय. त्यामुळं राज्य शासनानं आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना सक्त ताकीद द्यावी की तुम्ही सर्व बँकाच्या व्यवस्थापकाची बैठक बोलवून त्यांना सज्जड दम द्या, असं काही करू नका, नसता आम्ही तुमच्यावर योग्य ती कारवाई करू असं सांगण्याची गरज आहे. बघूया आता ते कधी सांगते. आपण आता इथेच थांबूयात. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.